काय देऊ तुला?
नमस्कार मित्रांनो, आज आमच्या समर्थाचा बड्डे आहे आणि समर्थाच्या बड्डेसाठी स्पेशल त्याच्या मामीने panipuri बनवली आहे.
पाणी दे.
इकडे मामी बाबा panipuri देते त्यांना. आणि हा आमचा इटुकला बिटुकला शिवम राजे आणि इकडे आमचा समर्थ आहे. किती खायला तेवढं खाऊ दे, म्हणजे मन आहे विटू दे त्याचा.
बाकी टाकलेला आहे त्याचा मन इटू दे.
त्याच्यासाठी दोन पॅकेट घेणार आम्ही, दोन पॅकेट बघूया.
हा धर तुला दे.
आणि आमचं जे शिवम बघा काय करते तिकडे. आणि इकडे आधी बोलतो मी panipuri खात नाही. समर्थ कशी झाले आहे?
तीन
हा समर्थ
तीन
कशी झाले आहे?
तीन
चांगले आहे. म्हणजे ते अं, आपल्या भैयापेक्षा भारी आहे की भैयांपेक्षा भारी आहे? मामीने स्वतः म्हणले बघ, मामीला विचारते बघ.
आमच्या भाच्यासाठी खास समर्थ.
त्याचा आज बड्डे आहे याचा समर्थचा.
ये तुला धर.
अजून शिवम panipuri खातो भाऊ, चांगली आहे. वाव,
मी तुझ्या खास स्वतःला टाक. हा तुझं पण भरू.
गुड गुड, हा गुड गुड.
खा खा. हा खा खा तू खा. काय भरू? वाटाणा भरू? हे पण भरू? खा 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 खा.
मग शिवम कशी आहे बाबा, चांगली आहे?
तो पाणी काढून टाक, वाटाणा हातात टाक.
हा पप्पू चांगली. वा
एक अशी पुरी कांदा टाकून
समर्थ किती समर्थ किती खातो ते बघायचं मला. समर्थ तरी किती खाणार? कोण आहे बघ. शिवमचा आमच्या बड्डे, याचा बड्डे आहे समर्थचा.
नको तुला टाकू कांदा? तुला तिखट देऊ?
शिवमचा मित्र आहे शौर्य.
दादा तिखट खाणार.
समर्थ मोबाईलवरती साईडला ठेवायचा. शौर्याला शौर्य बोल ना, मोबाईल काही कायमच असतो तुझ्या हातात.
हा तुला पण देणार कांदा.
बस दीदी कुठे आहे?
घे बाबा.
ती बघ दीदी बघ panipuri खाते.
हा तुला टाकते धर.
शौर्य तुला शंभरही सांगितलं ना? नाही ना, माझ्या बर्थडे डेट कसं माहित? शाळेत मला माहिती होतं.
बघ सर्वांना तू तुझा वाटतं का तुला बड्डे माहित नाही?
कधी?
अरे ह्याचा बड्डेला ना आज कोणी स्टेटस ठेवलाच नाही मोबाईलवरती.
माझ्या बर्थडेला मलाच नाही माहित कधी येतो.
मी ठेवलेलाच होता.
मला वाटलं उद्या आहे. अरे सांगितलं, शाळेत सांगितलंच नाही.
समर्थ कांदा टाकला.
कोणच नाही, मला माहितच नाही. लाज वाटते.
ह्याला लाज वाटते.
स्वतःला
ज्याचा पण बर्थडे मी कॅलेंडरवर लिहून ठेवलाय. ह्या बर्थडे, अरे हा सुद्धा तुझा बर्थडे
समर्थ एवढा कसा विसरतो?
मग तू विश केला की नाही सकाळी? कधी केला विश?
काय
समर्थाला विश केला की नाही बड्डे, हॅपी बड्डे?
आता आलोय मी.
आता मग समर्थ तुला मग यांना माहितच नाही कोणाला ह्याचा बड्डे आहे ते.
मला माहित होता,
तुला माहिती होता?
शंभूला मला माहितीये, मी सांगितलं का शंभू.
माहिती आहे मला आज समजलं.
बाबू असं बस, असं आपण गाणं बनवतो.
समर्थ बोलतो की
मला उद्या बर्थडे.
अरे मला नाही माहित, सारखं बोलतो मला उद्या बर्थडे, मला उद्या बर्थडे.
त्याला माहीतच नाही.
मस्तपैकी पाणीवर पाणीपुरीवर ताव मारतोय बघा समर्थ.
स्वप्नामध्ये असेल. साईशा, माझा उद्या बर्थडे, मी तुम्हाला घेणारच नाही.
कोण?
माझा ब- साईशा, माझा बर्थडे उद्या, मी तुम्हाला घेणारच नाही.
हा मग बरोबर आहे. ती असते तर असं आदूसारखी लाजत नाही बसली, ती खायला बसली ती तिथे.
ती खायला बसली असती.
हा आदू लाजतोय नुसता खा.
काही नाही काढून मी खायचंच नाही.
आदू लाजतोय. अरे आदू लाजतोय. आदूची मम्मी काय बोलते, आमचा आदू खातो आणि या खात नाही. गप.
नाही खायचं विसरा.
विचारलं मी फोन करून, म्हणून मी तो व्हिडिओ केलाय बघ.
पालशी घाबरतो स्वतः.
कोण? कधी घाबरला?
हे प्रतीक दादाची दिवाळीवर पाल आली तर आपण गेलो ना.
शंभू आला होता.
हम्म, दे बाळा.
एक हा काय रे समर्थ, शंभू आला होता.
हे प्रतीक दादा पाल होती ना.
अरे समर्थ, तू मोबाईल साईडला ठेव ना. आता मैत्री मित्र आले त्यांच्यानी बोल ना जरा.
हे आहे.
तो माझा शिवम बघ कसा टाइम बघ कसं खातोय बघ. शिवम चांगलं आहे बाबा, मस्त आहे ना.
सेम.
सर्दी येते.
ते पप्पा म्हणणार तेव्हा याला आठवणार.
त्या दिवशी बोलत स्वतः कधीपासून
मग मम्मी पप्पांना आठवण काय केलं?
बोलू
पहिला
बर्थडे नाही मम्मा, माझा साडे दहाला जन्म झाला ना?
हा, याचा जन्म साडे दहाला. कितीला आला?
साडे दहा, साडे दहा.
हा,
रात्री साडे दहा, रात्री, सकाळी साडे दहा.
सकाळी साडे दहा
सकाळी ख- रात्री म्हणते.
ना, सकाळी साडे दहा
सगळ्यांचा बर्थडे रात्रीच असतो, सकाळचा कोणाचाच असतो.
बड्डे रात्री, जन्म राजा कधी झाला ना, जन्मला कधी तो?
जन्म झाला.
ना.
मी खायचं ना. काय ब्लॉगिंग सुरू आहे?
हा
युट्यूब नाव आहे, युट्यूबचं नाव काय?
कोकणकर रांधे.
अय्या,
हा दे.
कोकणचा.
शंभू, शंभू कुठे गेला?
रांधे.
समोर शंभू कुठे गेला?
हा, तुला देणार.
शंभू, शंभू ब्लॉगर पण आहे ना?
हा, तुला काय देऊ?
शंभू ब्लॉगर.
कांदा हवाय? अच्छा. आणि काय देऊ तुला? पुरी. पुरी तुझ्या हातात आहे. रगडा, हा रगडा. हा, आणि काय देऊ? गोड पाणी. हा दे.
<laughs>
व्हेरी गुड बॉय. आता तू खायचं दादासारखं.
बघ.
हे पण देव.
तिकड आहे ते, नको देऊ.
हे तिखट आहे सोना. तू तो वततो खाली. हा, आता तू वततो खाली.
काय सांगू,
आवाजला.
तो दादा आहे ना तुझ्यापेक्षा.
तो नाही, शौर्यापेक्षा येणार.
नाही, हा हा बरोबर
नाही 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 नाही, मला त्याच्यापेक्षा शौर्य
बरोबर.
तो ना शौर्यापेक्षा वेडा आहे म्हणजे.
बरोबर बोलला.
हुशार आहेस का तू?
शौर्या.
हुशार आहेस ना?
मी काय म्हणून झटके लागते.
ते बोलतोय आज समर्थाचा बर्थडे, समर्थाच्या शाळेत कपडे नाही, काय नाही, पैसे नाही.
पैसे हम्म, कपडे घेतले तर माहिती ना काय करतात तर.
काका, मला हा दिसला होता.
तू पैसे काय नाही आणले द्यायला शाळेत? अरे माझाच माझा बर्थडे कधी होतो मलाच ना माहीत.
पैसे कोण देतो शाळेला?
मला वाटलं एकोणीस तारखेला माझा बर्थडे.
आमच्या शाळेत बर्थडे करतात आता, अ, अ, श- शनिवारी बर्थडे करते माहीचा.
हम्म, सोबत आहे.
कसं काय? कोण बोललं? समर्थ.
मग तुम्ही आता बर्थडे केल्यावर मग तुम्ही शाळेला काय देता?
ए समर्थ, अ?
शाळेत काय देता?
शाळेला काय द्यायचं?
तिचा एकटाच बर्थडे, तिचा पण आजच बर्थडे.
मग तुम्ही काहीतरी गिफ्ट देसाल ना मुलांना?
हा, मग ते देतात ना.
सगळा बोलेल.
मग समर्थ समर्थ तू काय गिफ्ट देणार शाळेत
समर्थाला ताट वाटतंय.
ते नाही, गिफ्ट नाही, पाटील बुक्के घालतो.
तुमच्या?
जेवढ्या वर्षाचा आहे ना तेवढं पाटील बुक्क.
हा
हा.
कुठं चालला?
हम्म.
झाडे हा
हम्म. हम्म.
एक बुक्का, एक बुक्का हजार कुठं उडशील?
मला ना डबल.
ओय, समज हा बारा वर्षाचा आहे.
समर्थ ना
ओय, बारा वर्षाचा आणि ह्याला बारा बारा बुक्के ना मारायचे, दहा अजून ऍड करायचे. दोन जरा दोन दोन
होय ना, मग तू येशील ना त्याला बुके द्यायला? बर्थडे केक कापणार आहे आम्ही त्याचा.
माहिती आहे.
येणार ना तू?
म्हणून तर आला.
खा रे बाळा. पप्पा घे थोडं घे.
चौदा शेड, चौदा म्हणजे फोर्टी शेड्स.
कोण देणार आहे?
काका.
पण काय देऊन काय फायदा?
मी काय करतच नाही, कारण की तू वापरस.
अरे ह्याने अरे ह्याने काय करतो माहिती, कलर ना पूर्ण खराब करून टाकतो.
हा.
ह्याला महिन्याला दोनदा कलर पेटी पाहिजे. अरे आम्हाला कधी वर्षाने एकदा भेटायची, ती पण कलर पेटी नाही, केच पेन असायचं, केच पेन, त्याच्यामध्ये पाणी टाकून आम्ही कलर, हां त्याच्यामध्ये आम्ही पा अरे त्याच्यामध्ये आम्ही पाणी टाकून हे करायचं.
केच पेन पाण्यात केच पेन असतात. हा, बस बस बस, एकच बस.
आणि आम्ही केव्हा वापरायचं फक्त चित्रकला परीक्षा असते तेव्हाच.
आई मग पोटी फुगे फुगे.
तुला देऊ ना?
नाही, मला नको.
नको.
मग स समोर पोट भरला काय?
नाही, त्याला आज जेवायचं नाही, पाणीपुरीच खायचं आहे.
हम्म.
खा खा अजून.
पोट भरलाय मस्तपैकी, हात धुवून या.
आला खा अजून. तुला पुरी देवे. पुरी खा. पुरी खायला काय आहे बाळा? पुरी पुरी खा.
पुरी नको.